काय किंमत सांगताय?
35.
35,000.
35,000.
वय?
वय 9 महिने.
9 महिने. Mobile number?
Mobile number सांगा.
9356
9356 3342
3342 93.
93.
ही पण त्यांचंच वासरू आहे. मोबाईल नंबरला आधीच्या वासराचा जो नंबर आहे तो जो ह्याला पण. ह्याची किंमत? ह्याचं 35च. तुमची काय गाव? कुठलं गाव?
कमलापूर.
कुठल्या बैलापासून गाव आहे?
हे चिनकेच आहे मिसळ.
चणक्याचा मेसाळ. काय किंमत?
म्हणजे 40 सांगतोय.
किती?
40,000.
40,000. मोबाईल नंबर सांगा.
997530
997530 6908.
6908. हां, होय होय.
दूध काढू देते? किती येत आहे?
हे आता बोधात चौथी येत आहे.
चौथं. दातात संपले?
नाही अजून, आहे अजून.
कडदात. जातीवंत गाई एक. बघू काय किंमत सांगतात.
तुमची काय हो? कुठलं गाव? सांगू. काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
60,000.
60,000. कुठल्या बैलापासून का बा?
मेटकरे.
ते मोठ्या बैलापासून.
हां, सोन्या काही.
सोन्या काय. मोबाईल नंबर सांगाय.
मोबाईल नंबर पिंटू सांग, मोबाईल नंबर.
Mobile number.
Mobile number सांग.
Mobile number 9881 90 06 11.
हा. 9881 90 06 11. किती टाइम आहे यायला?
यायला 15 दिवस आहे.
15 दिवस. तुमचे काय हो? कुठलं गाव?
बेळगाव.
कुठलं?
बेळगाव.
बेळगाव. काय किंमत?
70,000.
70,000. 8 महिन्याची गाभ आहे.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
7892 38 2956.
7892 38 2956.
हां.
कुठल्या बैलापासून गाभ आहे?
इथं आमच्या घरगुतीच.
कुठलं गाव?
बेळगाव.
बेळगावात तुमचा बैल आहे?
जाफरवाडी.
जाफरवाडी.
हां.
प्युअर गाजरी गाय आहे, प्युअर गाजरी. कुठलाही पार्ट काळा नाही किंवा दुसरा नाही, लाल भडक गाय आहे. चौक बी एकदम कमी, एकदम व्यवस्थित आहे. चौकाला कांबळ कमी. आबा तुम किती?
18 महिने.
11 महिने.
18 18.
18. गेल दूध किती होते हिच्या आईला?
2.5-3 लिटर होतं.
2.5-3 लिटर. मोबाईल नंबर सांगा.
98 96 90
96 90
53 53
96 90 53 53
37.
37. काय कमी जास्त आहे का फिक्स?
थोडंफार इकडं तिकडं होणारच आहे,
हा हा.
पण आपण कसं द्यायचं म्हणून सांगतो ते.
बर बर, चालतं. आबा तुमची काय काय
होय.
काय किंमत?
एकाची का दुईची?
इकीजी
25,000.
25,000. दूध काढू देते का?
होय.
हे काय कालवड आहे काय?
कोण आहे?
खोंड आहे. कुठलं गाव?
बारडी.
गारडी. बैलाच खोंड आहे का इंजेक्शनचा आहे?
बायलाने.
बर, कुठल्या बैलाचं?
हा, खेळायला.
खिलाऱ्या बैलाचं. मोबाईल नंबर आहे काय?
हाय.
सांगा की.
कुठे गेलं ते गेलं ते.
मोबाईल नंबर आहे 9011134614, 9011134614. गणी मुलानी. गाय तुमची काय हो? काय किंमत?
40.
40,000. कुठलं गाव?
गाव खंडाळी.
खंडाळे. बैलाच पैदा सगळ्या इंजेक्शनचे.
बैलाची.
खोंड आहे का?
कोंड आहे.
कुठलं गाव म्हणलं? खंडाळे.
खंडाळी खंडाळी.
मोबाईल नंबर सांगा की.
98 7
9860344114.
41 14.
काय कमी जास्त का फिक्स?
काय कमी जादा करू.
दूध काढू देते
शांत आहे एकदम.
का? चांगल्या गाईला दूध पण चांगलं असेल. ही पण तुमचीच आहे का हो बाजूची? तुमची काय गाय?
हो.
काय किंमत सांगताय?
नाही दिली.
कितीला दिले?
16.5.
16,500ला.
दादा कुठे गेले?
काय किंमत सांगताय?
50.
50. कुठलं गाव?
सुपली.
कुठं आली?
इथं बाहेर
भाळवणी. किती दिवस टाइम आहे?
हे 2-3 दिवसात येते.
2-3 दिवसात. दूध काढू देते का?
हो.
पहिल्यापासून का बाय का इंजेक्शन पासून?
नाही नाही, बैल बैल.
कुणाचा?
गाडी घे.
गाडगे, बंडीशा गाव.
बंडी शाबा.
मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 8329
हा. 8329 26 9006.
26 9006.
तिकडे होईल सगळं.
मोठ्या मापाची गाई आहे, बैलासारखं माप आहे. दिली
32ला.
32ला. कुठलं गाव?
शेळगावचं आहे.
कुठलं?
मुक्ताबाई शेळगाव.
आबा गाई तुमची काय
दिली होती.
दिली काय?
भरपूर दिली तुम्ही.
कशी दिली हो?
मी आता बघायला आलो होती वासरू तेवढा म्हणल्यावर म्हणजे दिली.
घेतली काय मामा वासरू गाय कशी घेतली? कुठल्या गावाला न्यायची हो? कुठल्या गावाला न्यायचे?
चडचणवाले चडचणवाले ती.
चडचण नंदेश्वर.
ते नाराज झाले तिकडे म्हणजे जवळ आले, पण चांगलं आले ते.
तिथं आलं की नंदेश्वर. हां, तुमच्या गाया काय हो मामा? गाया तुमच्या काय दिले त्या का द्यायच्या त्या? कशी दिली? 25ला. आणि हे
ते नाही दिले.
गाब आहे गाय हे
काय 9-10 दिवस राहिले.
तुमची आहे काय किंमत?
तुम्हीच घेणार आहे.
नाही नाही, मी व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला. 50,000 रुपये. किती येत आहे?
पाचवं झालं, सहावं यात लागतंय पाच.
सहावं येत. दूध काढ देते.
होय, पुढं धरायला लागतंय.
कुठलं गाव?
कुर्टी.
कुर्टी. कुठल्या बैलापासून गाव आहे?
ह्या मल्हारी हाके.
मल्हारी हाके. सीतं सोनक.
सोन सोन.
नंबर सांगा.
99 21 74 83 55 55.
99 21 74 83 55. फायनल कुठवर द्यायचे?
नाही सांगितले 50.
हा,
तुम्हीच बोला किती मागाय, म्हणजे मला कळतंय तुम्ही घेताय का नाही घेताय. झाल्यावर शोधा काय करायचं आड होतं जरा नव्हतं इकलीच तर अचानक चुकी वेगळी आहे.
नाही नाही, इकली तर गेलीच की हो. इकली तर.
मग म्हणताना तर तुम्हाला आम्ही इकडे आहे मारलो हो.
जोरात एक कालवड राव. त्या हे जे आहे काय कोळ्याचा त्यो मोठा सुंदर.
कुठल्या? हा, सुंदर जीव सुंदर वारला नाही का?
होय होय, वारलेले सुंदरचीच आहे. नुसता तोंडोळा ही एक नंबर आहे. पाहुण्यांना दिली अशीच काय विकली आहे?
नाही, विकतच दिली.
काय किमतीला विकली हो?
65,000 रुपये दिली.
कालवड लय जोरात आहे. कुठल्या गावाला नेली पाहुण्याने?
माशिरस.
माळशिरस. मग ही घरच्याच गायचे.
आमच्या घरच्याच घ्यायची.
मग काय नाव तुमचं?
शीतल सावळवाडी आष्टा.
शीतल सावळवाडे. आठ आष्टा.
आष्टा.
किती आहे त्या गाया?
गया सहा आहेत की कालवडी आणि ते बारके बारीक मोठे.
सहा आहेत त्या. मोबाईल नंबर सांगा हे, म्हणजे कसं आहे, असल्या वस्तू असल्यावर.
9096 7585 14.
9096 7585 14. आता काय आहे त्या काय दावणीला अजून कालवड खोट?
दावणीला कालवडे अजून चार आहेत की.
चार कालवडी आहे त्या. बर.
गया दोन आहे.
गया दोन. गाय तुमची आहे काय हो? गाय कोण आहे तुमची आहे काय?
म्हणजे मालक बाहेर गेले
बाहेर गेले ते. तुमची काय कालवण दिली का द्यायची?
आमचीच आहे व. द्यायची आहे.
काय किंमत?
22,000 सांगतोय.
22,000. कुठल्या बैलाचे?
ही इथल्या आराबाई तलावापासल्या संतोष कदमा बैला आहे गलवाडे.
बर. कुठलं गाव?
हल्लय वडी.
हलदैवडी.
हा.
वय?
वय 11 महिने वय आहे गाडी.
बरं बरं. Mobile number?
9011 36 35 02.
9011 36 3502. Fix काय?
फिक्स व्यवहाराला बघू समोरासमोर आल्यावर काहीतरी इकडे तिकडे केलं जाईल.
निकाल तुमच्या इथं काय किंमत सांगताय? 1 लाख जोडीचं. कुठलं गाव? लक्ष्मीदेवडी. घरच्याच आहे त्या. कुठल्या बैलाच्या काय माहिती आहे काय? पोराशीनला माहिती आहे. मोबाईल नंबर आहे काय? सांगा हे. Mobile number. 89 99 53 69 72. तुमचा आहे काय वासरू? ही वासरू तुमचं आहे काय?
चाललंय व्यापार.
व्यापार आहे.
व्यापार चाललंय म्हटलं तर व्यापार आहे.
नाही कळलं नाही काय म्हणताय तुम्ही.
चौदा चाललंय तुझा.
सौदा चालू आहे वे. कुठल्या गावचा आहे हो?
काय तुम्ही काढायच नव्हतं म्हणा घे.
जातीवंत देखना आणि बडाव बैल.
काय किंमत?
70.
70,000. मोबाईल नंबर सांगा की.
9527.
9527.
07.
07.
3064.
3064. घरचा आहे का घेतलेलं पहिले हो?
घेतलेला.
झाला काय व्यवहार? नाही. कुणाचे कुणाचे हो काय? व्यवहार चालू आहे गाईचा, झाल्यातच जमाय, नाहीतर नंबर घेऊन काय फायदा नाही. व्यवहार झालाय म्हणल्यावर. गाई जोरात आहे. तुमची काय कालवड?
चालू.
काय किंमत?
ही 18,000.
18,000. कुठलं गाव?
इथलंच आहे, पाटकळ आहे, मंगळ.
पाटकळ. घरचे का?
घरचे आहे.
कुठल्या बैलाचे?
ते आमच्या गावातला मोठा एक बैल आहे ते.
पाटकळमध्ये मोठ्यांचा बैल आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्याचा 800.
800.
77.
77.
87.
87.
992.
992. फायनल काय?
फायनल द्यायची 15पर्यंत द्यायची.
15पर्यंत. एक कालवड जोरात आहे बघा, गाई बी जोरात आहे, जातीचे पोरम. लय जोरात वस्तू आहे. 16.5ला दिली, 16,500ला. ह्या अशा वस्तू बघून भेटतात. तोंड वगैरे जोरात आहे कालव गाईला, बट्टा नाही काय नाही, कालवड पण जोरात आहे. काय आहे अशी डोलमध्ये उभा राहते बाजारात गाय. गाईचा आधी व्हिडिओ घेतलेला आहे आपण, जर कोणाला पाहिजे तर विकत घेऊ शकता. कशी गाई उभा राहिली बाजारात.